आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दैठणा धोंडी रस्त्यावरील अतिक्रमण हटवून रस्ता खुला करण्याची मागणी. दैठणा धोंडी शिव रस्त्यावर मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण झाल्याने रस्ता खूप छोटा झाला असून पावसाळ्यात खड्डे चिखलामुळे शेतकऱ्यांना शेतात खत, बी बियाणे नेण्यासाठी असंख्य अडचणीचा सामना करावा लागतो. त्यामुळे दैठणा धोंडी शिव रस्त्यावरील अतिक्रमण तत्काळ हटवून शिवरस्ता खुला करावा, अशी मागणी दैठणा धोंडी ग्रामस्थांनी परभणी तहसीलदार यांच्याकडे आज दिनांक 19 जून गुरुवार रोजी दुपारी केली आहे. याबाबत तहसीलदार यांनी 24 जून रोजी रस्त्याची मोजणी करून नियमाप्रमाणे योग्य ती कारवाई करण्याची माहिती दिली. नांदगाव येथे तुंबड हाणामारी, ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. माझ्याकडे काय बघतोस असे म्हणत गैरकायद्याची मंडळी जमवून तुंबड मारहाण करण्यात आली. ही घटना परभणी तालुक्यातील नायगाव येथे घडली. या प्रकरणी 17 जूनला ताडकळस पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. राजू प्रल्हाद जल्हारे यांनी तक्रार दिली की ते मुलाला सोबत घेऊन जारचे पाणी आणण्यासाठी दुचाकीवर गेले होते. घराकडे येत असताना त्यांना समोरून भावकीतील अनिल जल्हारे येताना दिसला. त्याने फिर्यादीला पाहून माझ्याकडे काय बघतोस असे म्हणत शिवीगाळ करून कॉलर धरली, थापडबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर संबंधितांनी दुपारच्या सुमारास आपल्या इतर नातेवाईकांना बोलावून त्यांच्या परिवारातील सदस्यांना लोखंडी रॉड, काठ्यांनी मारहाण करत गंभीर जखमी केले. शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी अनिल जल्हारे, विश्वनाथ जल्हारे, काशीनाथ जल्हारे, रोहन जल्हारे, विजय जल्हारे, रमेश जल्हारे, वाघोबा जल्हारे, नवनाथ जल्हारे, उत्तम जल्हारे, अशोक जल्हारे, आदित्यनाथ जल्हारे, रोहित जल्हारे, रंजना जल्हारे, गिरिजा जल्हारे, अनुसाया जल्हारे, सुशीला जल्हारे यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल. जास्त व्याजदर देण्याचे खोटे आमिष देऊन लोकांना गुंतवणूक करण्यास सांगून सुमारे 76 लाखांची ठेवी ठेवून पळून गेले, अशा तक्रारीवरून राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेड वैजनाथ शाखा परभणीवर पोलीस स्टेशन नारायणपेठ येथे गुन्हा रजिस्टर क्रमांक 328/2025, कलम 406, 409, 420, 120 ब भादंविसह कलम 3(4) MPID act 1999 अन्वये 21 खातेदारांच्या तक्रारी अर्जावरून दिनांक 11 6/2025 रोजी गुन्हा दाखल करून पोलीस अधीक्षक परभणी रवींद्रसिंग परदेशी यांनी गुन्ह्याचे गांभीर्य व व्याप्ती पाहून सदर गुन्ह्याचा तपास आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय परभणी यांच्याकडे वर्ग करण्यात आला आहे. परभणी पोलिसांकडून नागरिकांना आवाहन करण्यात येते की राजस्थानी मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी लिमिटेड, परळी वैजनाथ यांच्याकडून कुणाची आर्थिक फसवणूक झालेली असल्यास तत्काळ सर्व कागदपत्रासह आर्थिक गुन्हे शाखा, पोलीस अधीक्षक कार्यालय, रूम क्रमांक 211, परभणी येथे संपर्क साधावा. परभणी जिल्ह्यात घरफोडी व सायकल चोरी करणारी टोळी पोलिसांच्या ताब्यात. परभणी जिल्ह्यात घरफोड्या व चोरी करणाऱ्या दोन आरोपीस चोरीस गेलेल्या मोटरसायकल व मुद्देमालासह ताब्यात घेण्यात आले. परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांनी परभणी शहरात व जिल्ह्यात मोटरसायकल चोरणाऱ्या टोळीचा शोध घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा विवेकानंद पाटील यांना मार्गदर्शनपर सूचना देऊन आदेशित केले. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखेचे पथक तयार करून रवाना करण्यात आले. स्थानिक गुन्हे शाखेचे पथक शोध घेत असताना गोपनीय माहिती मिळाली की आरोपी कालासिंग गुरुबन सिंग दुधानी, राहणार साकला फलाट, परभणी, राहुल सिंग धारासिंग धोनी दुधानी, वय 18 वर्ष, साकला फलाट, परभणी यांना सदर प्रकारचे गुन्हे केले आहेत. त्यावरून त्यांनी ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांनी पोलीस स्टेशन दैठणा, पोखर्णी फाटा येथील दुकानाचे शटर घरफोडी करून तेथील रक्कम चोरलेली आहे. तसेच पोलीस स्टेशन पाथरी येथे एक मोटरसायकल चोरी केली आहे. त्यांना विश्वासात घेऊन त्यांच्याकडून गुन्ह्यात चोरी गेलेली मोटरसायकल व नगदी रक्कम असा एकूण 61,900 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींना पुढील तपास कामे पोलीस स्टेशन दैठणा येथे हजर करण्यात आले. सदर कारवाई पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे यांच्या नेतृत्वात पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील, स्थानिक गुन्हे शाखा परभणी, सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू मुत्योपोड, पोलीस अंमलदार मधुकर चट्टे, सुग्रीव केंद्रे, निलेश भुजबळ, रणजित आगडे, सूर्यकांत फड, लक्ष्मण कांगणे, निलेश परसोडे, शेख रफिउद्दीन, परसराम गायकवाड, दीपक मुद्दीराज, सर्व स्थानिक गुन्हे शाखा परभणी यांच्यासह सायबर पोलीस स्टेशनचे गणेश कोटकर यांनी मिळून केली आहे. सेलू येथे नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिर उत्साहात संपन्न. सेलू येथील नूतन विद्यालय शिक्षण संस्थेच्या वतीने संस्था वर्धापन दिनाचे औचित्य साधून घेण्यात आलेल्या 7 दिवसीय नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिर 18 जून बुधवार रोजी साई नाट्यगृहात शिबिरात सहभागी विद्यार्थ्यांनी केलेल्या धनंजय देशपांडे लिखित क्लोन आणि कवी विंदा करंदीकर यांच्या कवितेचे नाट्य रूपांतर असलेल्या पिशी मावशी या दोन नाटिकेच्या सादरीकरणाचे उत्साहात संपन्न झाले. नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिराच्या समारोपाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ रंगकर्मी प्रकाश पांडव यांची उपस्थिती होती. तर औरंगाबाद येथील ज्येष्ठ रंगकर्मी नाट्य प्रशिक्षक शरद कुलकर्णी, जिल्हा परिषदेचे माजी सभापती अशोकनाना काकडे, प्रसिद्ध रंगकर्मी संतोष कुलकर्णी सर, उपेंद्र बेलूरकर, अखिल भारतीय मराठी पत्रकार संघाचे सेलू तालुका अध्यक्ष लक्ष्मण बागल पाटील यांची विशेष उपस्थिती होती. कार्यक्रमात दीपक देवा यांनी विविध पक्षांचे आवाज काढून श्रोत्यांचे मने जिंकली. पालकांच्या वतीने अश्विनी ढाकणे यांनी तर राम खिस्ते, अक्षरा पवार, स्वरा देशपांडे, अनुष्का शेडुते, अनुष्का चव्हाण, उत्तरा लोंढे, अनन्या ढाकणे या विद्यार्थ्यांनी प्रतिनिधित्व स्वरूपात आपले मनोगत व्यक्त केले. प्रस्ताविक नाट्य प्रशिक्षण शिबिर संयोजक प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी सर यांनी केले. सूत्रसंचालन डॉक्टर सुरेश हिवाडे सर यांनी केले, तर आभार प्रदर्शन भालचंद्र गांजापूरकर यांनी मानले. नूतन नाट्य प्रशिक्षण शिबिर यशस्वी करण्यासाठी अनिल कुलकर्णी, रवी मुडावेकर, रवी कुलकर्णी, शशिकांत देशपांडे, शिल्पा बर्डे, डॉक्टर काशीनाथ पल्लेवाड, सच्चिदानंद डाखोरे, नागेश नाना देशमुख, मीरा शेटे, सरस्वती शेरे, सूर्यकला सूर्यवंशी, पूजा महाजन, अरुण रामपूरकर यांनी पुढाकार घेतला.
गाय आपल्या वासराला दूध पिण्यासाठी बोलावत होती. गाईचा आवाज ऐकून म्हैस ही आवाज करू लागली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.